बस ना.
आमची तुळस दाखवते. लोखंडे हा ते काढूया थांब.
दोन दोन चॉकलेट द्या ना. अगोदर ठेवते दूध पीठ टाकून.
तुळसवर केलेली डिझाईन दाखवते. हर्षी सुटली वाटतं, फोन येतोय तिचा.
जे भटजी येतात सांग आता, सावकाश येऊन सांग.
तू येईपर्यंत लग्न होईल पण.
येऊ दे, काय नाही येऊ दे.
अशी मी तुळस सजवली आहे ह्या पावटी. कमेंटमध्ये सांगा कशी दिसते करत.
एका साईडला दोन साईडला स्वस्तिक म्हणून राग मानू नका. काढणार ते परत.
दोन साईडला स्वस्तिक नाही because late झालेला मला.
कलर संपला, लेट झाला आणि कलर काढ.
कलर नाही संपला, कलर होता माझ्याकडे पण लेट झाला.
हां.
तो पेपर चिपकला, मग दुसरं मला पेपरचा स्वस्तिक बनवावं लागलं असतं, म्हणून असं झालं जरा. नाहीतर मी काढी आता लग्न, आता उपयोग काय लग्न, तर मी काढीन लग्न झाल्यावर दुसरी.
घेवा घेवा घेवा
नवरो समजला नवरो यो. शुभमुहूर्त सावधान. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ह्यादाचया गण्डकी पूर्णा पूर्ण जलय समुद्र सरिता कुर्यात् सदा मङ्गलं शुभमङ्गल सावधान. आली लग्नकटी समीप नवरा घेवोनिया वाघरा गृह्योक्ते मधुपर्क पूजन करा. अंतपटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरान करणे दोघे करा वे उभे वाजंद्रे बहुगल बलान करणे कुर्यात् सदा मङ्गलं शुभमुहूर्त सावधान. तदेव लग्नं सुगलं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते घृतं स्मरामि.
गोविंदा.
नारळावरती घाला, नारळ जरा हलवा. यांतु देवनाथ कामार सिद्धार्थं पुनरागमनाय.
हा, नशीब.
पुढच्या वेळेला शव मी.
शुभ सकाळ सर्वांना. आजपासून आम्ही कुळीद पेरूक सुरुवात करतलो. तर पण एक प्रॉब्लेम आहे, आमचा विडर चालू होत नाही, त्याका पण थंडी लागली म्हणून तो तसाच बंद आहे तिकडे. म्हणजे खाली आलो घराकडून, पिंपळाकडे थांबवलो. मग आता संकेत दादा येता तो चालू करून देतलो. मग मी आता म्हणजे आपलं विडर आणण्याच्या आधी आम्ही सगळं कोळीत बीट टोपली बिपली आम्ही कोपऱ्यावर आणून ठेवलेलो ना. तर आता ते नाश्ता पण आणलं, तर नाश्ता घेऊन जाते तिकडे, नाश्ता करू पिंपळाकडे. आणि बघू तिथून पुढे काय ते. इथे लोकांनी उडिया बनवून ठेवल्या नाही. मग आता नाश्ता घेऊन जाते. आणि लोकांनी कोळीत पेरूक सुरुवात केलेली असा. आणि काही मोजक्यांचेच भात कापायचे बाकी आहे, भात कापूचा, मग ते कापतले. आमचं झाला कापून वारवून झोडून सगळा. आता जाते मी पिशवी घेऊन नाश्त्याची. हे बघा वाळातलं पाणी पण सुकला दिसता, हे बघा. आता वाळात पाणी नाही तर मच्छी पण नाही. तेच मी परत एक मच्छीचा व्हिडिओ बनवणार होती, मम्मी बोलली बनवूया करत अजून एक मच्छीचा व्हिडिओ नीट, बॉटल बिटल कसं कट करायचं दाखवायचं ते. पण आता का उपयोग, वाळात मच्छीच नाही. जाऊ दे. तिथे लोकांनी धूर केलं नाही बघा, दिसता आग लावले नाही या कोपऱ्यात. मग कोवीत पेरूक गावतलं ना. आम्ही ते कालच करून झालो, कालच ना, हो कालच ते केलं सगळं दुपारी येऊन. दुपारची आग बरी लागतं ना. तेच कोपरो तयार करून ठेवलं कुळदाक पेरूक. आता विडर फक्त कधी चालू होतो त्याची वाट बघतो, अजून काय नाही. आता मी जाते पुढे हळूहळू. गाय आणि सर्जाक मळ्यातच आणून बांधलो, तिथे दोघं असत. आता मी जाते नाश्ता घेऊन. आणि आज नाश्ता एक पोहे असत आणि चहा. चला बाय बाय बाय. शुभ सकाळ सर्वांना. थांबा तुम्हाला थवा दाखवते, दिसतंय हा तो बघा थवा जातोय बगळ्यांचा. मोठे बगळे असतात ना त्यांचा थवा गेला. मी काय बोलत होती, हां, मी बोलत होती आमचा विडर सुरू झालेला आहे. तिथे ट्रॅक्टरचं टायर वगैरे बदललो, नांगर बदललो, नांगर लावलो टायर काढून आणि विडर सुरू झा सुरू झालो आमचं, कारण की आपलं हे काय बोलतो थंड पडलेला तो. आणि परत मग तेच, अजून काय नाही. आता आम्ही जाऊ, दाखवतो तुम्हाला आमचा विडर. मम्मी पेरते बारीक सारीक काय ना काहीतरी. हे काय पेरते काय माहित मम्मी, बघूया काय पेरते मम्मी. कुळीत पेरलाय ना त्या कोपऱ्यावर. आता इथे काय टाकते पेरते ते विचारूया, थांबा. हे काय टाकते?
वरण वरण टाक, टाकलंय.
अच्छा, पूर्ण कोपऱ्यात?
नाही नाही, तो याकडे टाकलं पहिला.
हा हा,
वर टाकलं पाच पाच.
अच्छा. मम्मी आता वरण टाकते कोळदासोबत. बघूया आता किती भेटता.
आता कसं भेटलं मेल्या
आता नाही भेटतो, टाइम लागतो ना त्याका भेटूक पण.
वादळ गावा गावाला रे.
गवार रेडे नाही ठेवत ना वरण वगैरे, कुळीत नाही खात, बाकी सगळं खातात चवळी वगैरे. मग इथे कोण चवळी आमच्याकडे पेरणत नाही सध्या.
तो एक नंबर होता आपल्याकडे.
हा, चवळी एक नंबर होते, पण वांढरामुळे आम्ही पेरत नाही.
वादळ गावा रे दोघ जण.
हा, हे दोघांमुळे आम्हाला पेरू नाही भेटत नाही, तर आमच्याकडे चांगले होते चवळी वरणो वगैरे. आता मी ह्या पावटी कुळीत पेरतोय, बघूया. कुळीत तर नाही खात गवार रेडे ना मम्मी, म्हणून आता बघूया.
नाही नाही.
तिथे विडर चालू आहे, दिसतोय. हा तो बघा नांगरतात ते, बघूया आता. मम्मीला घाण टाकू नका, आता घाण करशील. गाय तिथे चरतात, तिला आता आणायला पाहिजे, लय पुढे पुढे आते ते.